नमस्कार मंडळी, कसे काय, मस्त ना? आज आपण आपल्या किचनमध्ये बटर चिकन करणार आहोत. बरं मला एक सांगा, तुमच्यापैकी किती जणांना बटर चिकन आवडतं? जे नॉनव्हेज प्रेमी असतील ना त्या सर्वांनाच बटर चिकन आवडतं आणि आपण हमखास हॉटेलमध्ये जाऊन ते बटर चिकन ऑर्डर करतो. पण गॅरंटी आहे माझी, तुम्ही ही जर माझी रेसिपी बघितली आणि त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या किचनमध्ये जर बटर चिकन बनवलं तर हॉटेलमधलं बटर चिकन तुम्ही विसरून जाल आणि घरच्या घरी मस्त चविष्ट चमचमीत असं बटर चिकन तयार कराल. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला आता पटकन आपण किचनकडे जाऊया आणि मस्तपैकी बटर चिकन बनवूया. चला माझ्याबरोबर. नमस्कार मंडळी, आपण करत आहोत आज संडे स्पेशल बटर चिकन. मस्त आहात ना सगळे? कसे काय मग काय आज संडेचा प्लॅन काय आहे? तर इथे मी मस्तपैकी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक लिंबूचा रस. आपण ह्याच्यामध्ये एक चमच अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया. त्याचबरोबर आपण टाकणार आहोत दोनशे ग्राम दही. अर्धा किलो चिकन आहे. चिकनला आपल्याला सॉफ्ट करायचं आहे, त्यामुळे आपण एक चमच भरून व्हिनेगर टाकून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये एक चमच भरून व्हिनेगर टाकल्यामुळे काय होईल, चिकन अतिशय सॉफ्ट होईल. हे सगळं मिक्स करून घेऊया आधी. हे बघा, चला पुढे तयारी करूया आपण आता. ह्याच्यामध्ये जाईल हळद आणि चवीला मीठ. त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत पन्नास ग्राम बटर. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. आता ह्यामध्ये घालून घेऊया तळलेला कांदा. दोन कांदे आहेत जे मी तळून घेतलेले आहेत. रविवारची सकाळ आहे, मस्तपैकी चिकनचा बेत आहे आणि आता आपण हाताने हे चिकन मस्त मॅश करणार आहोत. बघा, सगळा मसाला चिकनला आपल्या व्यवस्थित लागला गेला पाहिजे, म्हणून चम्मचने काही येत नाही हो करता, ते उगाचच होत. मसाले सगळे चिकनला लागलेले आहेत व्यवस्थित आणि आता आपलं हे चिकनला मसाले लावून झालेले आहेत आणि आता आपण ह्याला साईडला ठेवून टाकू. कमीत कमी पाऊण तासासाठी तरी साईडला ठेवून टाकायचं आहे आपल्याला. हे चिकनला मसाले व्यवस्थित लावून झालेले आहेत, ह्याला पाऊण तासासाठी आता आपण बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. बटर चिकनसाठी आता आपण सुका मसाला तयार करूया. तर धने घेतलेले आहेत, थोड्याशा लवंगा घेतलेल्या आहेत चार पाच, त्याचबरोबर दहा बारा मिरी, आणि तीन चार हिरवी वेलची घेतलेली आहे. त्याचबरोबर दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे, थोडेसे जिरे घेतलेले आहेत आणि थोडीशी बडीशोप घेतलेली आहे. आता हे सर्व पदार्थ आपण मिक्सरला पावडर करून घेणार आहोत. झाला आपला मस्तपैकी सुका मसाला तयार. आता आपण दुसरा मसाला तयार करूया. पुढच्या मसाल्यासाठी दोन मोठे कांदे उभे चिरून तेलामध्ये मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय केले. दहा बारा काजू घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर थोडासा लसूण घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया आल्याचे तुकडे. त्याचबरोबर आपल्या घरातला जो मसाला असतो तो मसाला मी घालून घेतला आहे. तिखट हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. त्याचबरोबर काश्मीरी लाल मिरची पावडर ही कलरसाठी मस्त असते, ही घालून घेतली आहे. चवीला थोडंसं मीठ आणि त्याचबरोबर हळदही घालून घेतली आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. आपल्याला ह्या मसाल्याची अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार करायची आहे. बघू शकता क्रीमी पेस्ट तयार झालेली आहे. आता इथे मी दोन टमाटर घेतलेत बारीक चिरून आणि त्यामध्ये दोन चम्मच भरून टमाटर केचप टाकणार आहे. आता टमाटर केचपमुळे ना एक गोडवा येतो आणि हे सुद्धा आपण वाटून घेणार आहोत. झाली आपली मस्तपैकी टॅमॅटो प्युरी तयार. बटर चिकनसाठी आपली सर्व पूर्व तयारी झालेली आहे. तर आता बटर चिकन मॅरिनेट होण्याचं बाकी आहे, थोडा वेळ लागेल. तर आता आपण थोडीशी रेस्ट घेऊया, भेटूया ब्रेकनंतर. चिकन आपलं व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे आणि आता आपण बटर चिकन करायला घेऊया. चला, याच्यामध्ये आपण शंभर ग्राम बटर टाकून घेऊया. आपण जो मसाला तयार केलेला तो मसाला घालून घेऊ. याला जरा भाजून घेऊया बटरमध्ये. बटर पण मेल्ट होते. गॅस बारीक ठेवा, नाहीतर मसाला जळण्याची शक्यता असते. आह, मस्त सुगंध येतोय. कांद्याची जी पेस्ट तयार केलेली आपण ती ह्याच्यामध्ये घालून घेऊ. हिला जरासं भाजून घेऊया आपण. टमाटरची पेस्ट जी केलेली ती घालून घेऊया. मसाला चांगला भाजून घेऊ. आपल्याला ह्याच्यामध्ये आता लाल मिरची पावडर, मीठ वगैरे काही टाकायची गरज नाही आहे, कारण की आपण कांदा वाटताना सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आणि चिकन मॅरिनेट करताना सुद्धा मीठ घातलेलं आणि आपण ह्याच्यामध्ये फक्त बटरचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपलं बटर सुद्धा सॉल्टेड असतं. त्यामुळे आता मीठ वगैरे घालण्याच्या भानगडीत पडू नका, नाहीतर खारट होण्याची शक्यता असते. मसाला मस्तपैकी फ्राय झालेला आहे. आता मॅरिनेट केलेलं जे आपण चिकन होतं ते आपण ह्यामध्ये घालून घेऊ. चला, ह्याला आता मस्तपैकी मिक्स करून घेऊया. गॅस बारीक करूया आणि मसाल्यामध्ये सर्व चिकन मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं.
याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया आणि मिक्स करूया. याच्यामध्ये थोडीशी क्रीम टाकून घेऊ. ते घालून घेऊ कोथिंबीर. परत एकदा मिक्स करून घेऊया. आता काय करायचं आहे, आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि ह्याला मस्तपैकी शिजवून घेऊया. गॅस बारीक करूया. वीस मिनिटानंतर मस्तपैकी आपलं बटर चिकन रेडी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती टेम्पटिंग असं वाटतंय ते, हो की नाही? मग वाट कसली बघताय? तुम्हीसुद्धा तुमच्या किचनमध्ये अशाच पद्धतीने बटर चिकन बनवा आणि एन्जॉय करा. मस्त लागेल अगदी हॉटेलचं बटर चिकन तुम्ही विसरून जाल आणि घरच्या घरी नेहमी तुम्ही अशाच पद्धतीने बटर चिकन तयार कराल.